रामकृष्ण हरिमाऊली. सप्त्यामध्ये प्रवेश करताना प्रथम देणगी रूपात थोडीशी जे काही आपल्या ऐपतीप्रमाणे देण्याचं ठरलं आणि माझ्या सौभाग्यवतीच्या हस्ते ती पावती करण्यात आली. आणि तिथून पुढे ह्या सर्व याच्यामध्ये मी बोलणार नाही, परंतु आपण जे काय आनंद घेणार आहे फुगडी आणि वारकऱ्यांचा पावलाचा आनंद, त्यांच्या हसण्या खेळण्याचा आनंद आणि कशा प्रकारे ते ह्या हरिनामाच्या गजरामध्ये तल्लीन होतात, स्वतःला विसरतात आणि त्याप्रमाणे आपला आनंद व्यक्त करतात. मित्रांनो बघा तो कसा आनंद होतोय. आणि त्याप्रमाणे आपण ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा.
इकडून चाल, इकडून.